नमस्कार बालमित्रांनो. नमस्कार माझ्या चिमुकल्यांनो. आज आपण इयत्ता दुसरीची तेविसावी कविता घेणार आहोत भाग चार मध्ये मंगळावरची शाळा. तुमची शाळा पृथ्वीवरची आहे आणि ही आहे मंगळावरची शाळा. मग जायचं का मंगळावर शाळा शिकायला? अरे नाही, मंगळावरचीच मुलं तुमच्याकडे शाळेमध्ये शिकायला येत आहेत. मग सुरू करू. मंगळावरची मुले पृथ्वीवर आली, शाळेतल्या गमती सांगू लागली. मंगळावरच्या शाळेत पाटी पेन्सिल नसते, पुस्तकांचे ओझे खांद्यावर नसते, संगणक पेटीच वर्गात असते, शिक्षकांच्या हातात पुस्तक नसते. आवाजच आहे ना तुमचा. मुलांपाशी असते संगणक डबी, तिच्यात असते सगळी खुबी. इतक्यात तबकडी चमकू लागली, मुलांना घेऊन भरकन गेली. तुम्हाला पण करायचं उठून उठा. वन टू थ्री स्टार्ट. आता माझ्या मागं म्हणा. मंगळावरची मुले पृथ्वीवर आली, मंगळावरची मुले पृथ्वीवर आली, शाळेतल्या गमती सांगू लागली. मंगळावरच्या शाळेत पाटी पेन्सिल नसते, पुस्तकांचे ओझे खांद्यावर नसते, संगणक डबीच वर्गात असते, शिक्षकांच्या हातात पुस्तक नसते. बसा ना. मुलांपाशी असते संगणक डबी, तिच्यात असते सगळी खुबी. सं इतक्यात तबकडी चमकू लागली, मुलांना घेऊन भरकन गेली, मुलांना घेऊन भरकन गेली. हे आवडली का रे कविता?
कोणती होती कविता? मंगळावरची शाळा छान वाटली का? अरे कशी शाळा छान वाटली. काय होतं मंगळावरच्या शाळेमध्ये? मंगळावरच्या शाळेत काय असतं? संगणक पेटी असते. त्यांच्या वर्गात काय असते? आणि त्या पेटीमध्ये काय असते? सगळी खुबी असते. बरोबर आहे की नाही? बरं आता खाली बसा, मी प्रश्न विचारते तुम्हाला. येईल ना तुम्हाला उत्तर प्रश्नांची? आता मला सांगा, मंगळावरच्या पृथ्वीवर कोण आले? हात वर करायचं. पृथ्वीवर कोण आले? कुठली कोणती मुली आले? मुले.
मंगळावरची.
कोणती मुलं आली?
मंगळावरची मुले.
छान. त्यानंतर बघा दुसरा प्रश्न विचारते, मंगळावरच्या शाळेत काय नसते? काय नसते? आपल्या शाळेत आहे का पाटी पेन्सिल जमडे? गणू आहे का? आणि कॉलर जरा टाईट हे कर ना, जरा नीट कर ना कॉलर. कॉलर नीट करा आपापल्या. आता बघा, मंगळावरच्या शाळेच्या जे शिक्षक आहेत, मंगळावरील शाळेतील शिक्षक, त्यांच्या हातात काय नसते? काय नसते? वा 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 वा. मुलांना घेऊन तळ तबकडी कुठे गेली? कुठे गेली असेल? संग आता बघा काय ते सांगा, सगळी खुबी असलेली काय आहे? सगळी खुबी असलेली काय आहे? शाबास. सगळी खुबी असलेली काय आहे? संगणक. शाबास, संगणक पेटी. चमकणारी काय आहे रे? चमकणारी तबकडी चमकणारी. आणि भुरकन गेली कोण? भुरकन कोण गेली? पण त्याच्यात कोण बसलं? मुले बसून ती तबकडी भुरकन गेली. वा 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 वा, छान छान, स्वतःसाठी छान छान सुंदर सुंदर टाळ्या. हा, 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 हा. थांबा, वन टू थ्री स्टार्ट. हा आता येस येस कसा? बस, ओके ओके ओके. हा आता हाताची घडी आणि ताट बसा.